भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर झालेला हल्ला हा हा केवळ एका व्यक्तीवरील नव्हे तर संपूर्ण भारतीय न्यायव्यवस्थेवरील हल्ला असल्याची तीव्र प्रतिक्रिया ऑल इंडिया पॅन्थर सेनेने दिली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे पाहण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दलित पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष Dipak Kedar यांनी म्हटले आहे की दलित न्यायाधीश न्यायव्यवस्थेत उंच स्थानावर गेलेलं काहींना सहन होत नाही. सनातन ही प्रवृत्ती देशद्रोही असून अशा विचारसरणीवर सरकारने कठोर कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा कुणी अशी हिंमत करणार नाही. पुढे Dipak Kedar म्हणाले, न्यायाधीश गवई यांना आर एस एस व सनातन या प्रवृत्तीचं मूळ स्वरूप आता तरी ओळखावं, तसेच आरक्षणातील वर्गीकरण या संदर्भात घेतलेला निर्णय रद्द करावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळेस केली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
C J I B R Gavai यांच्यावर झालेला जो हल्ला आहे तो गंभीर आहे. हा न्यायव्यवस्थेवरील हल्ला आहे, संविधानावरील हल्ला आहे. सनातन प्रवृत्ती ह्या देशद्रोही भूमिकेत आहेत, देशविघातक भूमिकेत आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. हा गवईंच्या दिशेने फेकलेला बूट हा न्यायव्यवस्थेवर फेकलेला बूट आहे, इथल्या संविधानाच्या दिशेने फेकलेला बूट आहे. आणि हे कायमस्वरूपी सनातन विचार मानणारे जे काही आहेत ते देशद्रोहीच्या भूमिकेत आहेत. म्हणून सनातन मानणारे देशद्रोही घोषित करावेत अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. आणि न्यायाधीशावरती झालेला हल्ला हा गंभीर आहे. एक दलित न्यायाधीश झालाय हे अनेकांना पचत नाही आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने भ्याड हल्ले केले जात आहेत. याच्यावरती कठोर भूमिका न्यायव्यवस्थेने घेतली पाहिजे आणि पुन्हा असा बूट फेकण्याची हिंमत कुणीच केली नाही पाहिजे. अशा पद्धतीची या ठिकाणी शिक्षासुद्धा, कारवाईसुद्धा झाली पाहिजे. C J I B R Gavai यांनी सनातन आर एस एस यांना समजून घेतलं पाहिजे आणि आरक्षणाचं केलेलं जे काही वर्गीकरण आणि क्रिमिलियरचे निर्णय रद्द करण्याची सुद्धा पुन्हा भूमिका घेतली पाहिजे, असं सुद्धा आव्हान या माध्यमातून मी करतो.